श्रीराम. चतुर्थ स्थानातील बुधग्रह काय फळे देऊ शकतो याची आपण आज चर्चा करूया. जसं की आपणास माहीत आहे की चतुर्थ स्थान हे मनाचे कारक स्थान आहे. गृहसौख्य आपण त्याच्यावरून पाहतो, वाहन सौख्य पाहतो, त्याचबरोबर घराच्या सभोवतालचा परिसरही आपण त्याच्यावरून पाहतो. मातृसौख्य हे सुद्धा आपण चतुर्थ स्थानावरूनच पाहतो. आणि काही प्रमाणात शालेय शिक्षणाचाही आढावा कसा असू शकतो याचाही आपण बोध चतुर्थ स्थानावरून घेतो. मग ह्या स्थानामध्ये जेव्हा बुधग्रहासारखा बुद्धिमत्ता प्रदान करणारा ग्रह जेव्हा विराजमान होतो त्यावेळेस नक्कीच तो चांगले आविष्कार आयुष्यात करून दाखवतो. म्हणून हा व्यक्ती बुद्धिमत्तेच्या जोरावर ह्या चतुर्थ स्थानाची फळे सगळी आपल्या आयुष्यात ओढून घेतो. इतकी बुद्धिमत्ता त्या व्यक्तीकडे जन्मतःच आलेली असते. जेव्हा हा बुधग्रह मिथुन राशीचा किंवा कन्या राशीचा चतुर्थ स्थानात असतो तो आपण त्याला जन्मकुंडलीचा स्वयंघोषित राजा असं म्हणू शकतो. कारण की चतुर्थ स्थान हे मनाचे कारक स्थान आहे आणि तिथं बुद्धिमत्ता प्रदान करणारा बुधग्रह आलेला आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा व्यक्ती मनाचा वापर करते त्यावेळेस ती बुद्धीचाही वापर करते. आपण इतरांच्या <clears throat> कुंडलीची चर्चा करताना असं आपणास दिसून येते की व्यक्ती फार इमोशनल आहे आणि त्या इमोशन्समध्ये अनेकदा ती चुकीचे निर्णयही घेते. तिथं आपण म्हणत नाही का की बुद्धी आपण वापरायला पाहिजे होती, थोडीशी चिकित्सा करायला पाहिजे होती, थोडा अभ्यास करायला पाहिजे होता, मग त्यांच्या गोष्टीचा निर्णय घेणं आवश्यक होतं. तर हे मात्र ह्या चतुर्थ स्थानात बुधग्रह असणाऱ्या व्यक्तींबरोबर घडताना दिसून येत नाही, कारण की ह्या व्यक्ती नेहमी बुद्धिमत्ता वापरूनच निर्णय घेतात. मनाचाही कौल घेत असतात, पण तिथं बुद्धीची जोड असते. म्हणून चतुर्थ स्थानातल्या बुधग्रहाला राजा म्हणायला हरकत नाही. त्याच्याही पुढे जाऊन आपण थोडासा वेगळा मुद्दा इथं मांडूया की जेव्हा जेव्हा बुधग्रह आपल्या जन्मकुंडलीतून भ्रमण करत असतो त्याच्या मागे किंवा पुढे रविग्रह हा भ्रमण करत असतो. त्यामुळे जर चतुर्थ स्थानात रवी बुध युती आली तर तो एक प्रकारचा राजयोग म्हणायला काहीही हरकत नाही. कारण आत्माकारक रवी, बुद्धीचा कारक बुध आणि मनाचा कारक चंद्र ह्या तिन्ही गुणांचा संगम आपल्याला चतुर्थ स्थानात होताना दिसून येईल. त्यामुळं मी अनेकदा असं पाहिलेलं आहे की जेव्हा व्यक्तीला बुध महादशा चालू होते आणि चतुर्थ स्थानात बुधग्रह रवी बरोबर असतो त्यावेळेस व्यक्ती अनेक अडचणींना मात करून यश प्रस्थापित करत असते.
तिला त्यावेळेस काही ठिकाणी नशीबही साथ देतं. प्रयत्नांना नशिबाची साथही तितकीच महत्त्वाची आहे. प्रयत्न करणं हे आपला सर्वांचं कर्तव्यच आहे, पण त्याचबरोबर जेव्हा आपल्याला नशीब साथ देतं त्यावेळेस आपल्याला यशाचे दरवाजे मोकळे होताना दिसून येतात. त्यामुळे चतुर्थातली रवी बुध युती आहे ना, ही व्यक्तीला धनवान बनवते, गृहसौख्य चांगलं देते. त्याच्याबरोबर शालेय शिक्षणात सुद्धा त्या व्यक्तीची चांगली प्रगती होताना दिसून येते. ती व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पुरस्कार घेतानाही आपणास दिसून येते. हे सर्व सकारात्मक मुद्दे चतुर्थ स्थानातल्या बुधग्रहाबद्दल आहेत आणि तिथं रवी असला तर दुधामध्ये साखरच आहे. त्यामुळं अशा व्यक्ती ज्या आहेत ह्या सोसायटीमध्ये बुद्धिवान म्हणून ओळखल्या जातात. ह्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो, यांच्याबद्दल विचार करण्याचा जो दृष्टिकोन असतो, तो एक बुद्धिवान व्यक्ती म्हणून, एक उत्तम वक्ता, सर्वांशी मधुरपणे बोलणारा वक्ता म्हणून त्याच्याकडे पाहिले जातं. हा, ह्याच्या अंतर्मनात थोडेसे काहूर कधी कधी उठताना दिसून येतं आपण की आपण नक्की मनाचं ऐकावं का बुद्धीचं ऐकावं. म्हणतो ना की माणसाला दोन मन असतं, एक अंतर्मन आणि बाह्य मन. आणि नक्की कोणाचं ऐकावं, अंतर्मन जे सांगते ते ऐकावं का बाह्य मन जे आपल्याला दाखवतंय समोर त्याचं ऐकावं. ह्या गोंधळात्मक परिस्थितीमध्ये व्यक्ती अडकून पडते. मग तिथे व्यक्तीला नक्की काय निर्णय घ्यावा हे समजत नाही. त्यामुळे बुद्धी पण सांगत असते की तू हे बाबा करू नकोस, आणि चंद्र म्हणजे मन हे सांगत असते की तू हे कर. पण जेव्हा रवी बुध युती चतुर्थ स्थानामध्ये असते त्यावेळेस व्यक्तीला नक्कीच बुद्धिमत्ता वापरूनच निर्णय घे हे व्यक्तीला वारंवार आतून एक प्रकारचा संकेत देत असते. त्यामुळे अशा व्यक्तींना नेहमी अंतर्मनातूनच एक संकेत मिळत असतो की आपण नेहमी बुद्धी वापरूनच निर्णय घ्यावे, पण तिथं रवी बरोबर असणं गरजेचं आहे. जर चंद्र बुध युती चतुर्थ स्थानामध्ये आली तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये कधी ना कधीतरी जास्त कन्फ्युजन होताना दिसून येते. निर्णय घेताना सुद्धा व्यक्ती नेहमी थोडीशी चार पावलं मागे राहते. त्यामुळे अशा व्यक्तींच्या आयुष्यात प्रगती कमी होताना दिसून येते. त्या व्यक्तीमध्ये अर्थातच तितके पोटेन्शियल असते, तितकी क्षमता असते पुढे जाण्याची, ते कार्य पूर्ण करण्याची. पण जेव्हा चंद्र बुध युती चतुर्थ स्थानात येते त्यावेळेस व्यक्ती ज्यावेळेस नेमका आपल्याला यश मिळणार असतं त्याच वेळेस चार पावले मागे सरकते. तर अशा गोष्टी चंद्र बुध युती चतुर्थ स्थानात असताना दिसून येतात. बऱ्याच वेळा असंही दिसून येतं की रवी बुध युती चतुर्थ स्थानात जेव्हा कर्क राशीमध्ये असते त्यावेळेस व्यक्तीचे आईबरोबर मतभेद होताना दिसून येतात.
याचं कारण असं आहे मित्रांनो की चतुर्थ स्थानामध्ये जेव्हा कर्क रास येते ती चंद्राची रास आहे आणि चंद्राच्या राशीमध्ये जेव्हा रवी बुध येते त्यावेळेस स्वाभाविकपणे ह्या गोष्टी घडताना दिसून येतात. पण मित्रांनो, अशा जातकांना मी उलट सल्ला देतो की तुम्ही नेहमी आईचा सल्ला घ्या, आई जे तुम्हाला सुचवते त्याच्यावर विचार करा आणि त्या मार्गाने चाला. पण ह्या व्यक्तींच्या आयुष्यात नेमकं उलटच होत असतं की ही व्यक्ती आईचा जो सल्ला असते ते न ऐकता स्वतःच्या बुद्धीच्या अहंकाराला बळी पडते आणि स्वतःचं नुकसान नेहमी करून घेत राहते. त्यामुळे जेव्हा जेव्हा कर्क राशीत रवी बुध युती चतुर्थ स्थानात येते त्यावेळेस व्यक्तीने आपल्या मनाला भाग पाडलं पाहिजे की आपण आईने दिलेला सल्ला ऐकणं महत्त्वाचं आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, फार मूलभूत गोष्ट आहे. ह्या पूर्ण जगामध्ये आपले बद्दल चांगला विचार आणि आशीर्वाद देणारे फक्त आपले आई आणि वडील असतात. त्यामुळे हा एक बेसिक नियम आहे, नेहमी आई आणि वडिलांच्या सल्ल्यावर आपण पुढे काम करत राहणे गरजेचं असते. थोडं पुढे जाऊया. जेव्हा हा बुध ग्रह मेष राशीमध्ये येतो किंवा वृश्चिक राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये येतो त्यावेळेस थोडासा व्यक्तीला आपण म्हणतो ना की बुद्धिमत्तेचा पगडा डोक्यावर फारच चढलेला असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्ती प्रमाणाच्या बाहेर जाऊन चिकित्सा करते, त्यामुळे व्यक्तीला आयुष्यात फारसं काही साध्य होत नाही. आपण लहानपणी एक म्हण ऐकलेली आहे की अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अशी परिस्थिती चतुर्थ स्थानात रवी बुध युती जेव्हा मेष किंवा वृश्चिक राशीत येते त्यावेळेस असा आपणास दिसून येतं. त्यामुळे मला वाटतं एखाद्या गोष्टीची जास्त चिकित्सा करू नये, एखाद्या प्रमाणात आपल्याला समाधान वाटेल तिथपर्यंतच आपण त्याची चिकित्सा करावी आणि लगेच तो निर्णय घेण्यासारखं नसते. ज्या वेळेस चतुर्थ स्थानामध्ये रवी बुध युती सिंह राशीत येते तर ह्यावेळेस ही व्यक्ती राजा असते, शून्यातून फार मोठं साम्राज्य निर्माण करते आणि जनमानसात सुद्धा या व्यक्तीबद्दल एक वेगळा आदर निर्माण होतो, एक राजा म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन तयार होत असतो. शिवाय ह्याच्या वागण्यातून बोलण्यातून वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास झळकत असतो आणि त्यामधून अनेक लोक प्रभावित होत राहतात. त्यामुळे चतुर्थ स्थानातील रवी बुध युती सिंह राशीत असेल तर मला वाटतं हा एक व्यक्ती चांगला नशीब घेऊन जन्माला आलेला आहे, कारण एवढी सगळं मिळवण्याचं कौशल्य, पोटेन्शियल त्या व्यक्तीस जन्मतःच असतं. जेव्हा चतुर्थ स्थानामध्ये रवी बुध युती वृषभ राशीमध्ये येते किंवा तूळ राशीमध्ये येते किंवा धनु राशीमध्ये येते, ह्या व्यक्तीला लहान वयातच फार मोठी जबाबदारी पडू शकते आणि ती जबाबदारी मग कुटुंबाची असेल किंवा मोठ्या व्यवसायाची असेल किंवा इतर लोकांच्या शिक्षणाची असेल किंवा सामाजिक बांधिलकी असेल, ह्या गोष्टींची जबाबदारी त्या व्यक्तीला येतच राहते.
आणि जर हा व्यक्तीच्या चतुर्थ स्थानामध्ये मीन राशीची रवी बुध युती आली तर ह्या व्यक्तीच्या आयुष्यात प्रचंड संघर्ष राहतो, पण तिथं रवी असल्यामुळे त्या व्यक्तीला संघर्षामध्ये यश मिळत राहते, हेही तितकंच सत्य आहे. त्यामुळे अशा लोकांना मी नेहमी काउन्सिलिंग करताना एकच सांगत असतो की अपयश तर मिळणार नाही ना, यश तर समोर दिसत आहे, कारण रवी बरोबर आहे, बुधाच्या बरोबर रवी आहे, त्यामुळे तो यश मिळवून देणार आहे. त्यामुळे अशा व्यक्तींनी नेहमी कष्ट करत राहावे, नक्कीच त्यांना यश मिळत राहते. मित्रांनो, मी फारच थोडक्यामध्ये चतुर्थ स्थानातला बुधग्रह सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्सद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.